नमस्कार. एकोणीसशे चाळीस नंतर भारताच्या स्वातंत्र्याकडची वाटचाल अम, खूप गुंतागुंतीची होती, नाही का? म्हणजे ब्रिटिश सत्तेकडून भारतीयांकडे सत्ता कशी सोपवायची यावर अनेक योजना आल्या, वाटाघाटी झाल्या, मतभेदही खूप झाले.
अगदी बरोबर. आणि आज आपण काही महत्त्वाच्या नोंदी आणि कागदपत्रांच्या आधारे याच प्रवासातील कळीचे क्षण जरा नीट समजून घेऊया.
हो, म्हणजे ऑगस्ट घोषणेपासून ते थेट स्वातंत्र्य कायद्यापर्यंत प्रत्येक टप्प्यावर काय घडलं, कोणते प्रस्ताव आले.
आणि ते का स्वीकारले गेले किंवा का नाकारले गेले, त्याचे परिणाम काय झाले, हे पाहणं महत्वाचं आहे. यातून आपल्याला स्वातंत्र्यापूर्वीची ती राजकीय आणि सामाजिक स्थिती अधिक स्पष्ट होईल.
नक्की. सुरुवात करूया एकोणीसशे चाळीसच्या ऑगस्ट घोषणेने. यात नेमकं काय होतं?
अम, यात पहिल्यांदाच ब्रिटिशांनी तत्वतः मान्य केलं की भारतीयांनी स्वतःची घटना बनवावी, पण मुख्य अट अशी होती की हे युद्ध संपल्यावर होईल. आणि शिवाय व्हॉइसरॉयचा कार्यकारी मंडळात, म्हणजे तेव्हाची जी मुख्य प्रशासकीय समिती होती, त्यात भारतीयांचा समावेश वाढवण्याचंही एक आश्वासन होतं.
अच्छा. पण काँग्रेसने हे नाकारलं, कारण त्यांना तात्काळ काहीतरी हवं होतं. केवळ युद्धानंतर घटना बनवण्याचं आश्वासन पुरेसं नव्हतं, बरोबर?
हो, अगदी. काँग्रेसला तात्काळ पूर्ण स्वातंत्र्य हवं होतं, त्यामुळे ही घोषणा त्यांना अपुरी वाटली. मग एकोणीसशे बेचाळीसमध्ये आली क्रिप्स योजना. सर स्टॅफर्ड क्रिप्स आले होते.
हो, क्रिप्स मिशन.
त्यांनी युद्ध संपल्यानंतर भारताला वसाहतीचं स्वराज्य म्हणजे डॉमिनियन स्टेटस देण्याचा प्रस्ताव मांडला. ब्रिटनच्या नियंत्रणाखाली मर्यादित स्वायत्तता असं म्हणू शकतो आपण.
पण तोपर्यंत म्हणजे दुसरं महायुद्ध आणि वाढलेल्या राष्ट्रवादी भावना यामुळे काँग्रेससाठी आता वसाहतीच्या स्वराज्यापेक्षा कमी काहीही मान्य नव्हतं.
अगदी. काँग्रेसने तात्काळ पूर्ण स्वराज्याचीच मागणी केली आणि दुसरीकडे मुस्लिम लीगचं म्हणणं होतं की आम्हाला पाकिस्तानच्या निर्मितीबद्दल स्पष्ट आश्वासन हवंय, जे क्रिप्स योजनेत नव्हतं.
म्हणजे दोन्ही प्रमुख पक्षांनी ही योजना फेटाळली.
हो, गांधीजींनी याला बुडत्या बँकेचा पुढील तारखेचा चेक म्हटलं, ते उगाच नाही.
हं. म्हणजे काँग्रेस आणि लीग यांच्यातले मतभेद काही मिटत नव्हते. मग राजाजी योजना आणि गांधीजींना बोलणी झाली एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये, ते याच दिशेने प्रयत्न होते का?
हो, ते मतभेद कमी करण्यासाठीच होते. म्हणजे सी राजगोपालाचारी यांनी एक योजना मांडली होती की मुस्लिम बहुल भागात सार्वमत घेऊन पाकिस्तानच्या मागणीवर विचार करूया, पण ती काही सफल झाली नाही.
आणि गांधीजींना बोलणी?
त्यातूनही तोडगा निघाला नाही. मग भुलाभाई देसाई आणि लियाकत अली खान यांच्यात एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये एक करार झाला होता, पण तोही असा अनौपचारिकच राहिला. म्हणजे दोन्ही बाजू आपापल्या भूमिकांवर ठाम होत्या.
बर.
मग हे प्रयत्न अयशस्वी झाल्यावर ब्रिटिशांनी पुन्हा एकदा ही राजकीय कोंडी फोडण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी शिमला परिषद आणि वेव्हिल योजना आणली गेली एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये.
हो, लॉर्ड वेवेल, तेव्हाचे व्हाईसरॉय, यांनी कार्यकारी मंडळात हिंदू आणि मुस्लिमांना समान प्रतिनिधित्व देऊन एक अंतरिम सरकार, म्हणजे एक तात्पुरतं सरकार स्थापन करण्याचा प्रयत्न केला.
पण शिमला परिषदेत पुन्हा काहीतरी अडलं नाही का?
हम्म तिथे पुन्हा तोच मुद्दा आला. मुस्लिम सदस्यांची निवड करण्याचा अधिकार फक्त मुस्लिम लीगलाच असावा, या जिनांच्या मागणीला काँग्रेसचा अर्थातच विरोध होता. त्यामुळे ही परिषद पण निष्फळ ठरली.
यानंतर आलं कॅबिनेट मिशन एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये. हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. म्हणतात की हा अखंड भारतासाठीचा एक मोठा प्रयत्न होता.
हो, तो खरंच एक अत्यंत महत्वाकांक्षी प्रयत्न होता. तीन ब्रिटिश मंत्री आले होते आणि त्यांनी स्वतंत्र पाकिस्तानची मागणी स्पष्टपणे फेटाळली होती.
अच्छा, मग काय होतं योजनेत?
त्याऐवजी त्यांनी प्रांतांचे तीन गट पाडले, ग्रुप ए, बी आणि सी, आणि एक त्रिस्तरीय संघराज्य रचना मांडली. यात केंद्राकडे फक्त संरक्षण, परराष्ट्र व्यवहार आणि दळणवळण हेच विषय ठेवून बाकी सगळे अधिकार प्रांतांना देण्याचा प्रस्ताव होता. शिवाय घटना समिती आणि तात्काळ अंतरिम सरकार स्थापण्याचीही योजना होती.
पण मग यातही पुन्हा गटवारीच्या मुद्द्यावरून मतभेद झाले ना?
बरोबर. सुरुवातीला काँग्रेस आणि लीगने तत्वतः होकार दिला होता, पण गटवारीमुळे प्रांतांची स्वायत्तता धोक्यात येईल अशी भीती काँग्रेसला वाटू लागली. काँग्रेसने गटवारीवर आक्षेप घेतल्यावर लीगने आपला पाठिंबा काढून घेतला.
आणि मग ती सोळा ऑगस्ट एकोणीसशे शेहेचाळीसची घटना घडली.
हो, लीगने सोळा ऑगस्ट हा प्रत्यक्ष कृती दिन म्हणजे डायरेक्ट ॲक्शन डे म्हणून पाळला. यानंतर देशभर, विशेषतः कलकत्त्यात भीषण जातीय दंगी उसळल्या. वातावरण खूपच जास्त बिघडलं.
आणि याच तणावपूर्ण वातावरणात मग अंतरिम सरकार स्थापन झालं, म्हणजे सुरुवातच संघर्षाची झाली म्हणायची.
अगदी. दोन सप्टेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला नेहरूंच्या नेतृत्वात सरकार स्थापन झालं. लीग सुरुवातीला सामील झाली नाही, पण नंतर सव्वीस ऑक्टोबरला सामील झाली. तरीसुद्धा सरकारमध्ये काँग्रेस आणि लीगचे सदस्य एकत्र काम करू शकले नाहीत. सततचा संघर्ष आणि अविश्वास, प्रशासकीय कामकाज जवळजवळ ठप्प झालं होतं.
आणि मग अखेरीस ब्रिटिश सरकारने भारत सोडण्याचा निर्णय जाहीर केला. ॲटली घोषणा आणि माउंट बॅटन योजना हा शेवटचा टप्पा ठरला.
हो, वीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्तेचाळीसला पंतप्रधान ॲटलींनी जून एकोणीसशे अठ्ठेचाळीसपर्यंत भारत सोडून जाण्याची घोषणा केली आणि सत्ता हस्तांतरणाची प्रक्रिया जलद करण्यासाठी लॉर्ड माउंट बॅटन आले.
हम्म.
भारतात आल्यावर त्यांच्या लवकरच लक्षात आलं की काँग्रेस आणि लीगमध्ये एकमत होणं आता जवळजवळ अशक्य आहे आणि फाळणी अटळ दिसतीये. म्हणून मग त्यांनी तीन जून एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी माउंट बॅटन योजना जाहीर केली.
ज्यात अखेरीस भारताच्या फाळणीचा प्रस्ताव होता आणि तो दोन्ही पक्षांनी स्वीकारला, कारण दुसरा काही मार्गच उरलेला दिसत नव्हता कदाचित.
बरोबर.
त्या योजनेत मग भारत आणि पाकिस्तान या दोन स्वतंत्र राष्ट्रांची निर्मिती, पंजाब आणि बंगालची फाळणी आणि संस्थानांना भारतात किंवा पाकिस्तानात सामील होण्याचा किंवा स्वतंत्र राहण्याचा पर्याय देणं हे सगळं समाविष्ट होतं.
आणि याच योजनेच्या आधारावर मग ब्रिटिश संसदेने अठरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारतीय स्वातंत्र्याचा कायदा मंजूर केला.
हो, आणि त्यानुसार पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला, पण फाळणीचा त्या मोठ्या जखमेसह. तर एकोणीसशे चाळीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस हा सात वर्षांचा काळ असंख्य योजना, वाटाघाटी, वाढत गेलेला संघर्ष आणि अखेरीस फाळणीच्या निर्णयापर्यंत येऊन ठेपला. असं दिसते की प्रत्येक अयशस्वी योजनेनं परिस्थिती आणखी बिकट होत गेली.
आणि सत्ता हस्तांतरणाचा हा जो खडतर प्रवास होता, त्याने भारताच्या इतिहासाला कायमचं एक वेगळं वळण दिलं. फाळणीचं ते वास्तव स्वीकारावं लागलं, ज्याचे परिणाम आजही आपल्याला कुठेतरी जाणवतात.
या सगळ्या घटनाक्रमाकडे आज पाहताना एक विचार मनात येतोच की कॅबिनेट मिशनसारखी एखादी योजना, ज्यात अखंड भारताची कल्पना होती, ती जर त्यावेळी यशस्वी झाली असती तर आज चित्र किती वेगळं असतं, नाही का?
यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.